सुरगाणा तालुक्यातील कोटोंबी आणि भाटी गावांमध्ये स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून साकारलेल्या स्वप्नातील गाव प्रकल्पाला जिल्हा नियोजन अधिकारी विजय शिंदे यांनी सदिच्छा भेट दिली आहे. गावांचा विकास, बदललेलं ग्रामीण चित्र आणि प्रकल्पांच्या प्रगतीची पाहणी करत त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. पुढील वाटचालीसाठी त्यांनी ग्रामस्थांना शुभेच्छाही दिल्या. त्यांच्यासोबत यतीन सोनार उपस्थित होते. स्वप्नातील गाव प्रकल्पाअंतर्गत स्वच्छता, पिण्याचं पाणी, आरोग्यसेवा, शिक्षण, वीज पुरवठा आणि उपजीविकेच्या संधी या सर्व मूलभूत क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात काम झालंय. दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालन आणि फळबागा लागवड यांसारख्या उपक्रमांमुळे ग्रामस्थांच्या उन्नती उन्नत उत्पन्न वाढीस नवे मार्ग खुले झाले आहेत. गावांना स्वच्छ, सुंदर आणि आत्मनिर्भर करण्याच्या दिशेने हा प्रकल्प मोलाची भूमिका बजावत असल्याचं जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं आहे.